नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमचे यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. लासलगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक झाली होती नऊ हजार नऊशे चौतीस क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.